कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उंचुराची, घंटी झळके मा गळा शोभे मा मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटे कुंकुम केशरा, हिरे जळतो मुकुट शोभतो रुंजन चरणी गागरिया. जय देव जय ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा भटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी वे सुरवर वंदना. जय देव जय देव. मूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. अति विक्रारा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदरा मस्तकी बाळा, वाई सुजळा. जय देव जय देव जय मंग ओ स्वामी शंकरा, आरती ववाळू भावारती ववाळू तुझ कर्पूर गौरा भोळा रंगी पार्वती सुनांच्या माळा, विष्णूचे उदरण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळाला. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ववाळू भावारती ववाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
देवी
दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हार उठले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय मंग शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ववाळू भावारती ववाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कंपनी सुंदर बदनानी, पंचानन मनमोहन वाच सत्कारी, षटकोटीचे वीज वाचे उपचारी, जगतील रामदासांतरी. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ववाळू भावारती ववाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गड बारी तुझ संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, आरी पडलो संकट वारी. जय देवी जय देव जय महिषासुरवदनी शीर्षासुरवदनी सुरवरी पदे तारक संजीवनी. जय देव जय देव. तुम्ही पाहता तुझे सेनाई, चारी थांबले परंतु ना बोले काही, साई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाऊस लवलाई. जय देव जय देव जय महिषासुर.
शर्वर तारक संजीवनी जय देव जय देव.
प्रसन्न
वदने प्रसन्न होसी निर्दाशा, देशापासून सोडी पासून सोडी तोडी आशा. आंबे तुझ वाचून कोण पिलाशा, नरहर कलिम झाला पंख पंकलेशा. जय देव जय देव जय महिषासुरवदनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर दे तारक संजीवनी जय देव जय देव.
गाडी.
प्रांगण वनेन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे वाईन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्यां धर्मं तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मजेजियत्मा पूजात नामा करतो करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे सीताराम माधवं गोपाल भगवान की जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. म्हणा. मित्रांनो,
चला.
तर आता आरती झाली आहे. आरती झाल्याबद्दल लाईक ठोकून द्या. ठोका मित्रांनो लाईक.
दुसरा पर्सन.
काय?
हे काय?
ते देवाला ठेवत राहते.
एखादी वाटीत ठेवा, तसं नका ठेवू. खाली मुंग्या तवाच
सध्या राहून दे, नंतर काढून घे.
काय झालं? हा?
लई जाय म्हणून काय आलं.
तू खाऊ राहिली?
वा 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 वा.
काही नाही, झाली आरती. आरती झाली आता.
आरती झाली.
आरती होत झाली.
आरती ह्यो गणपती बसू सरस्वती चतुर.
लाईक ठोका पटकन पटकन ठोका मित्रांनो.
ना पर फक्त नुसतं
व्ह्यू दिसतंय मला, लाईक कमी दिसतंय.
मिठाच करायचा आणि जोवर लोक मिठाच लागत नाही तोवर लोक खायचे आणि बाकी पहिले एखाद्या टायमाला पहिलाच लागतो तो सोडून द्यावा लागत.
कसं आहे मित्रांनो आमचं मग. दुसरीला दुसरी.
ऐ, बेटा जाऊ पुढे. त्याला काय होतं?
दादाच बोला.
सगळं राहते तरी ते काढी हाऊस. आपल्याला जाऊन कोणाला दाखवायचे? आपले आपले फक्त नुसतं जेवढे मोबाईल मध्ये नंबर राहते का त्यांनाच दिसतो फक्त.
चांगलं झालं ते मोदक. मोदक गोड झाले.
खिडकीवर आला याच्यावर.